एक होता चोर. त्या चोराने लूट लूट लुटलं, याचे दागिने लुटले, याची रोकड लुटली, याचं हे लुटलं, याचं ते लुटलं. शेवटी चोर पकडला गेला. चोर पकडला गेला, लोकांसमोर बसवला. चोर काय कबूलच करीना, चोर लुटलेला माल परतच देईना. एकदा विचारून झालं, दोनदा विचारून झालं, शेवटी इन्स्पेक्टरनी खाडकन कानाखाली जाळ काढला. जसा चोराच्या कानाखाली जाळ काढला त्या सरशी चोरांनी सांगितलं, हा हे तुमचे दागिने, ही तुमची कॅश, हे तुमची कागदपत्र. चोर कळला का आणि इन्स्पेक्टर कळला का? आता सांगा, कानाखालचा जाळ कंचा होता? कानाखालचा जाळ होता लोकसभेच्या निवडणुकीचा. लोकसभेच्या निकालाने कानाखाली जाळ काढला आणि मग ज्याचं होतं त्याचं द्यायला सुरुवात झाली. म्हणून लाडकी बहीण आली, म्हणून लाडका भाऊ आला. पण ही लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही. जे काय चाललंय ते फक्त लाडक्या खुर्चीसाठी चाललंय. योजना एकच आहे, लाडकी खुर्ची, आणि त्यासाठी तुमच्याच खिशातून काढलेलं हे तुम्हालाच देणं सुरू आहे.